जगातील सर्व स्वच्छ शहरांपैकी दुबई हे एक आहे. येथील सर्व रस्ते खड्डेविरहित आहेत आणि सगळीकडे लॅम्पपोस्ट लावलेले आहेत. इथे राहणारे सर्व लोक आणि येणारे सर्व पर्यटक नियमांचे अगदी काटेकोरपणे पालन करतात. नियम तोडणाऱ्या कोणत्याही व्यक्तीस इथे दंड भरावा लागतो. त्यामुळे साहजिकच नियम तोडण्याच्या भानगडीत कोणीही पडत नाही. दुबईमध्ये खूप सारे इंडियन रेस्टॉरंट्स आहेत. त्यापैकी आज आपण आलो आहोत महाराष्ट्रीयन थाळी फेमस असलेल्या आणि महाराष्ट्रीयन मालक असलेल्या मराठा दरबार या रेस्टॉरंटमध्ये.
West Coast chill with a cruiser's pride. Barbecue, smoke in the air, catch the scent. Chilling on the hood where all the time gets spent. From the boulevard flip to the beach we went. Hustle smooth.
रेस्टॉरंटमध्ये एंट्री करताच सर्व देवतांच्या मूर्ती पाहावयास मिळतात आणि त्यानंतर अवघ्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज.
Good vibes ride. Talk box screaming while the sun collides.
या मराठा दरबारचे मालक आपण त्यांना भेटणार आहोत.
नमस्कार दादा, माझं नाव राहुल मुगळे. मी मूळचा आहे ॲक्च्युअल गुलबर्गा जिल्हा, म्हणजे कर्नाटक महाराष्ट्र बाउंड्रीवर. आणि मी आता दुबईमध्ये गेले 14 वर्ष मी दुबईमध्ये राहतो आहे. आणि माझा गोल्डसुकला एक बिझनेस आहे, म्हणजे ओरिजिन मार्कचा, गोल्डवरती हॉलमार्क करतो तशा टाईपमध्ये. आणि आता मी हा रिसेंटली एक 1.5 महिना झाला बिझनेस स्टार्ट करून.
आणि तुम्हाला या हॉटेल व्यवसायामध्ये कसे काय उतरलात तुम्ही इथे दुबईमध्ये?
ॲक्च्युअल माझे जे पार्टनर आहेत अमोल दुबे पाटील, ते त्यांचं एक रेस्टॉरंट आहे उद मेहताला साईधाम या नावाने. आणि आम्ही आता हा दुसरा रेस्टॉरंट आता आम्ही स्टार्ट केलेला आहे इथे. त्यांना त्या फील्डमधला अनुभव आहे म्हणून मी त्यांच्यासोबत आम्ही बिझनेस स्टार्ट केला इथे.
अच्छा, आणि तुम्ही इकडे कसे काय आलात, म्हणजे दुबईला येण्याचं?
मी ॲक्च्युअल मी ठाण्यामध्ये हॉलमार्क सेंटरलाच होतो आणि तिथे ही जी ऑफर आहे दुबईला यायची, ती ऑफर माझ्या मॅनेजरला मिस्टर नलावडे म्हणून होते, त्यांना ही ऑफर आलेली आणि ते बोलले की नाही, माझी फॅमिली असल्यामुळे मी तिकडे नाही जाऊ शकत, तर मी म्हणजे राहुलला रेफर करतो म्हणून त्यांनी मला रेफर केला. आणि मी 5 वर्ष एका कंपनीमध्ये जॉब केला मेटल टेस्टिंगमध्ये आणि नंतर मी माझा स्वतःचा बिझनेस स्टार्ट केला आणि हा आता माझा दुसरा बिझनेस आहे.
अच्छा, आणि तुम्हाला हे हॉटेल मराठा दरबार, मराठा दरबार रेस्टॉरंट आणि आपली शिवाजी महाराजांची थीम, हे म्हणजे तुम्ही कसं काय हे केलं?
म्हणजे ह्या आम्ही ज्या ह्या एरियामध्ये मराठा दरबार हा रेस्टॉरंट म्हणजे मराठी रेस्टॉरंट एकही इथे रेस्टॉरंट नव्हतं, म्हणजे आम्ही बर दुबई एरियामध्ये राहतो आणि म्हणून आम्ही मराठा दरबार नावाने रेस्टॉरंट स्टार्ट केला आहे.
राहुल मुगळे यांच्याशी बोलून बरं वाटलं. आपला मराठी माणूस इथे चांगल्या उद्योगधंद्यात आहे.
Thank you Rupesh दादा, तुम्ही रेस्टॉरंटला आलात. आता तुम्ही जेवण स्टार्ट करा आणि तुमचा फीडबॅक द्या आम्हाला की जेवण इथलं कसं आहे.
येस, नक्कीच. तुम्ही इथला पत्ता सांगू शकाल का? म्हणजे जे कोणी आपले दुबईला येतील, आपल्या ओळखीतले किंवा आपल्या महाराष्ट्रातले, तर ते तुमच्या रेस्टॉरंटला येऊन नक्की भेट देतील.
बर दुबईमध्ये, हां, ओके, बर दुबईमध्ये मीना बाजार हा इथला एक फेमस मार्केट आहे. तर मीना बाजारमध्येच आपलं रेस्टॉरंट आहे, शराफ डीजे मेट्रो स्टेशनच्या बाजूला.
तुमचा मोबाईल नंबर पण सांगून ठेवा म्हणजे.
ठीक आहे, मी तुम्हाला हे करतो, तुम्ही म्हणजे माझे लिंक पाठवतो, तुम्ही शेअर करा.
चालेल.
Thank you Rupesh दादा.
Talk box screaming while the sun collides. Groove all day, let the rhythm decide. West Coast chill with a cruiser's pride. Yeah. Sparking up the vibe, let the energy roll. Flip a coin on the scene, let the summer unfold. Snapping fingers at the homies, yup, we in control. 'Cause around here we spit life in gold. Retro threads rocking top down in the breeze. Funky flow gliding, doing just what we please. Catch the sunset rays, dripping orange with ease. It's a West Coast anthem, living free like the seas.
इथे मिळणारी मटन थाळी, व्हेज थाळी, चिकन थाळी, फिश थाळी आणि इतरही अनेक प्रकार हे अगदी उत्तम होते आणि याची चव अगदी घरच्यासारखी होती. तुम्ही कधी दुबईला गेलात तर मराठा दरबार या रेस्टॉरंटला नक्की भेट द्या.